गेले 20 दिवस आधी अंबरनाथ शहर येथील तीन झाडीमध्ये एक मर्डर झाला होता. या मर्डराची महत्त्वाची बाब ही होती, यामध्ये शिर जे होते ते तिथे नव्हतं, फक्त धडच होतं. कुठल्याही प्रकारची तिथे त्या धडाच्याबद्दल माहिती नव्हती, नाव देखील माहीत नव्हती. अशामुळे ते एक प्रकारचं कल्याण ग्रामीण पोलिसांच्या याच्यासाठी एक आव्हान होतं. कसंही करून त्या जो हत्यारा होता त्याला पकडण्याचं मोठं आव्हान कल्याण पोलीस ग्रामीण पोलिसांनी आव्हान पेललेलं आहे. त्या परिसरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या CCTVच्या माध्यमातून त्यांनी 400पेक्षा जास्त गाड्या तपासल्या, त्याच्याबद्दल माहिती घेतली. त्यामधील एक गाडी जी संशयास्पद होती आणि ती संशयास्पद गाडी जी होती त्या मयत झालेल्या भावाची होती. तपास आणि कायदेशीर जे तंत्र वापर करून त्यांनी ह्या हत्येचा उलगडा केलेला आहे. जे हत्या झाले होतं त्याचाच लहान भाऊने त्याचा मर्डर केलेला आहे, अर्थात हत्या केलेली आहे आणि त्याचं शिर कापून ते एका नाल्यामध्ये टाकलं होतं. अजूनपर्यंत ते शिर भेटलेलं नाही आहे. परंतु कल्याण पोलिसांची ही जी कामगिरी आहे अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी आहे. त्यांनी ह्या केलेल्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक तर होतच आहे, परंतु हत्यारा हा सापडला असल्यामुळे पोलीस प्रशासनाचं देखील सगळीकडे अभिनंदन होत आहे.